नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, येत्या काही कालावधीमध्ये महानगरपालिका कोणकोणत्या जाहिराती येऊ शकतात, यासाठी किती जागा असतील आणि अभ्यास पद्धती, परीक्षा पद्धती कशी असावी, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. बरेचसे कॉल आणि मेसेज आणि कमेंट आहे, सगळ्यांना उत्तर देण्यापेक्षा एक व्हिडिओ छोटासा घेतोय. हा व्हिडिओ त्याच विद्यार्थ्यांसाठी आहे जे विद्यार्थी येणाऱ्या सरळ सेवेच्या माध्यमातून मनपा भरतीसाठी रेडी असाल किंवा मनपा भरतीमधून एखादं पद घेऊ इच्छित असाल, असेच उमेदवार हा व्हिडिओ बघा आणि शेवटपर्यंत बघा. बाकीच्यांना व्हिडिओ बघायचाच असेल तर नक्कीच बघा आणि व्हिडिओ बघितल्यानंतर कमेंट पण करा, आवडला तर लाईक पण करा. व्हिडिओकडे जाण्यापूर्वी सांगू इच्छितो की ignite academy कडनं सरळ सेवेच्या मार्फत होणाऱ्या सगळ्या एक्झामसाठी सरळ सेवा समावेशक, सर्वसमावेशक अशी बॅच आपण अनाऊन्स केली आहे. TCS पॅटर्ननुसार ह्या एक्झाम घेतल्या जातात, तो TCS पॅटर्ननुसार आपल्याला शिकवलं जाणार आहे. येणाऱ्या सगळ्या महानगरपालिका असतील, अन्न व औषध प्रशासन असेल किंवा लेखा आणि कोषागार विभाग असेल, त्या व्यतिरिक्त वन विभाग असेल, त्या व्यतिरिक्त वन विभागाच्या पण जागा आहे आणि आदिवासी विभागाच्या पण जागा आहे, त्यासाठी सुद्धा या सरळ सेवेच्या माध्यमातून ही बॅच आपण लॉन्च केली आहे. पहिल्या 250 विद्यार्थ्यांना डिस्काउंट आहे 25%. यूज कूपन कोड आपल्याला वापरायचा आहे TCS25 आणि फीस तुम्हाला 1499 प्लस GST. आत्ता जर परचेस केला तर 25% ऑफ तुम्हाला मिळणार आहे. 10 सप्टेंबर, आता ही बॅच फक्त मी अनाऊन्स करतोय, 16 सप्टेंबरपासून ही बॅच लाईव्ह स्वरूपात चालणार आहे. कधी? 16 सप्टेंबर लाईव्ह असेल आणि रेकॉर्डेड पण असेल. लाईव्हवर बघायला जमली नाही तर रेकॉर्डेड लेक्चर किती वेळेस बघू शकता, एक वर्षापर्यंत व्हॅलिडिटी तुम्हाला या कोर्सच्या माध्यमातून मिळणार आहे. यामध्ये बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत शिक्षण पूर्ण मार्गदर्शन आहे. सराव टेस्ट सिरीज आहे, PDF स्वरूपात notes, recorded lecture, unlimited views आणि मेंटॉरशिप पण असणार आहे. सो येणाऱ्या काही कालावधीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात जाहिराती आहे. नक्कीच या बॅचचा फायदा होत असेल त्या विद्यार्थ्यांनी घ्या, ज्यांचा अभ्यास झाला असेल त्यांनी टेस्ट सिरीज घ्या, त्यांना टेस्ट सिरीज पण नको तर अभ्यास चांगला करा. ओके, सो जाऊया आपण मुख्य मुद्द्याकडे. महानगरपालिकेत नोकर भरती TCS मार्फतच होणार. ही ऑलरेडी बातमी मी दिलेली तुम्हाला, नाशिकची बातमी बघा. नाशिकमध्ये तुम्हाला फक्त रिपीट इथे करतोय, कोणती येणार आहे, ही नाशिकची मनपाची भरती आहे आणि यामध्ये नाशिकमध्ये 624 पदांसाठी भरती होणार आहे. किती? 624 पदांची भरती होणार आहे नाशिक मनपा. आता बऱ्याच दिवसापासून जवळपास 1 ते 2 आठवडा झाला असेल हे आलेलं आहे, प्रोसेसमध्ये आहे. बघा मी तुम्हाला माहिती देतोय, फक्त पेपरला आलेली बातमी किंवा आपण त्या डिपार्टमेंटला महानगरपालिकेच्या माध्यमातून काढलेली माहिती, RTIच्या माध्यमातून काढलेली माहिती. ही भरती येणार. आता आपण म्हणतो आठवड्यात येईल, 2 आठवड्यात येईल, पण मुलांचे प्रश्न पडतात सर कधी येईल कधी येईल. सो बघा अपेक्षित येईल येईल, पण आता कधी येईल याबद्दल थोडंसं मतमतांतर असू शकतात. आम्हाला वाटतं यायला तर पाहिजे पुढच्या आठवड्यातच, पण काही कारणास्तव येत नाही. मग बिंदू नामावली पद्धत, परत आरक्षण लागू, परत त्यांचे इतर कर्मचाऱ्यांचे कामं चालू, त्यामुळे ही कधी कधी ॲड लेट पडते किंवा त्यांचे निकष काय लावायचे, कसे लावायचे, सगळ्याच गोष्टी आहे. सो ॲड लेट होऊ शकते, पण येणार आहेच. सो तयारीत तुम्ही राहणं गरजेचं आहे. त्यासाठी मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो, अपडेट करत असतो. सो तयारीत राहा. दुसरं KDMG म्हणजेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची भरतीबद्दल मी तुम्हाला मागेच बोललो आहे. त्याचे पण जवळपास 670 पदांची जाहिरात बघा, किती 670 पदांची सुद्धा जाहिरात येणं अपेक्षित आहे. सरळ सेवेच्या माध्यमातून एकच एक्झाम, डायरेक्ट सिलेक्शन तुमचं होणार आहे. त्यानंतर बाकीच्या मनपा जर आपण बघितल्या तर बघा, नाशिक 624, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10, मला जेवढ्या माहिती पडल्या तेवढ्या 10 मनपा आहेत त्यांच्या जाहिराती येणार आहे. अजूनही काही असू शकतात, पण आता इनिशियल लेवलला 10 जणांची माहिती मिळाली. त्यात नाशिक 624, नवी मुंबई 1318, ठाणे मनपा 2000 पर्यंत, उल्हासनगर 320, नागपूर 277, कल्याण डोंबिवली 670, मीरा भाईंदरची माहिती मिळाली, वसई विरारचा येणार, इचलकरंजी पण आणि पुणे पण. बघा ह्या येऊ शकतात. ह्या अंदाजी तुम्हाला दिलेले आकडे आहेत बघा. डोंबिवलीची तर हे जवळपास त्यांचं आलेलं नोटिफिकेशनच आहे, नाशिकचं पण आलेलं आहे, माहिती आपल्याला मिळाली आहे. पण ह्या बाकीच्या अंदाजी या जागा दिलेल्या आहेत, या जागांपर्यंत भरतीसाठी हे पदं येऊ शकतात. सो तयारीत राहा. आणि तुम्हाला माहिती आहे मनपामधनं विशिष्ट प्रकारचे पदं भरली जातात. जवळपास एक साधारणतः 12-13 प्रकारचे वेगवेगळी पदं आहेत, त्यापेक्षा जास्त पण कधी कधी विचारले जातात. म्हणजे पदवीच्या विद्यार्थ्यांना, दहावीच्या विद्यार्थ्यांना, बारावीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा या मनपाच्या जाहिरातीमध्ये नक्कीच संधी असणार आहे. सो तयारीत राहा. ह्या सगळ्या एक्झाम कशा होतात बरं? ह्या सगळ्या एक्झाम सरळ सेवेच्या माध्यमातून होतात. तुम्हाला माहिती आहे 2000 आत्ता 2 वर्षात TCS आणि IBPS नी एक्झाम घेतली आहे. जनरली ही TCS घेण्याचे चान्सेस जास्त आहेत TCS, आणि TCS घेणार तर ही सरळ सेवेच्या माध्यमातून. तुम्हाला माहिती आहे 4 सब्जेक्ट असतात, मराठी, इंग्लिश, मॅथ, रिझनिंग आणि GK GS असतं बघा. यामध्ये GK GS याला प्रत्येकी 25-25 प्रश्न, प्रत्येकी 2 मार्कासाठी 100 प्रश्न, 100 प्रश्न असतात. 4 विषयाचे 100 प्रश्न प्रत्येकी 2 मार्कासाठी असतात. असे 200 मार्कांची ही परीक्षा होते. सो TCS पॅटर्ननुसार होते, त्याच्याबद्दल अपडेट तुम्हाला देतोच मी. 85% पासिंग असतं जनरली. आता ह्या ॲड येईल तेव्हा आपल्याला कळलंच, पण या सगळ्या ॲडबद्दल अजून काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल कमेंटमध्ये नक्की कळवा. याबद्दलची पात्रता काय असते, वयोमर्यादा काय असते, एक्झाम कधी होऊ शकते, कोण घेणार एक्झाम, अभ्यासक्रम कसा असू शकतो, अभ्यास कसा करावा, TCS IBPS pattern काय आहे, सगळी माहिती मी तुम्हाला देतो. सो नक्कीच तयारीत राहा. ही अपडेट तुमच्यापर्यंत मी दिलेली आहे. मनपाच्या भरतीबद्दल परत एकदा सांगू इच्छितो की सरळ सेवेच्या माध्यमातून 16 सप्टेंबरपासून, काय म्हटलं मी, 16 सप्टेंबरपासून लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आपले चालू होते. लगेच घ्याल तर 25% ऑफमध्ये ही बॅच तुम्हाला अवेलेबल आहे. सगळ्या नोट्स, टेस्ट सिरीज, TCS पॅटर्ननुसार शिकवणं सगळं तुम्हाला दिलं जाणार आहे ह्या बॅचमध्ये.
सगळ्याच एक्झामसाठी सरळ सेवेसाठी ही उपयुक्त अशी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. आणि ही बॅचबद्दल अजून तुम्हाला माहिती काय पाहिजे असेल तर ह्या नंबरला कॉल करा, 8888256117 हा आमचा टेक्निकल टीमचा नंबर आहे. काही अडचण असल्यास कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाका. पुन्हा भेटूया या सिरीजमध्ये. ह्या पूर्ण एक्झामच्या सिरीज मी तुम्हाला घेऊन येतोय. याचा हेतू एकच आहे की आमच्या माध्यमातून तुम्हाला या सगळ्या एक्झामची माहिती मिळावी आणि या माहितीच्या आधारे जर तुम्हाला शक्य झालं आणि एक्झाम तुम्ही अभ्यास करून सिलेक्ट झाला तर नक्कीच आम्हाला आनंद होईल. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.